आत्मा मालिक बालसंस्कार शिबिर म्हणजे आनंद, कला, कौशल्य आणि अध्यात्म यांचा सुरेख संगम आहे, जिथे प्रेम, जिव्हाळा आणि परमपूज्य सद्गुरूंचे आशीर्वाद आहे. नीतिमूल्य, भव्य विचारदृष्टी, चांगल्या संकल्पना, स्वभाव या सगळ्यांतून संस्कार जोपासले जातात आणि हेच संस्कार दिले जात आहे आत्मा मालिक बालसंस्कार शिबिरामध्ये. सकारात्मक वातावरण, चांगल्या सवयी आणि योग्य मूल्य मुलांना शिकवणं आवश्यक आहे. तसेच त्यांना प्रेम, आदर आणि सहानुभूती दर्शवणंही महत्त्वाचं आहे. तर आज होता शिबिराचा सहावा दिवस. तीच ऊर्जा, तोच उत्साह आणि आनंद घेऊन पहाटे मुले झोपेतून उठली. योग, ध्यान, प्राणायाम करत दिवसाची सुंदर सुरुवात झाली. सगळं कसं फ्रेश फ्रेश. तदनंतर दूध, नाश्ता आणि परिपाठ होताच सुरुवात झाली नवीन कौशल्य शिकायला. अरे हो, नाश्त्यामध्ये आज इडली सांबर, मेदूवडा होता बरं का. त्यामुळे सगळी बच्चे कंपनी एकदम खुश होती. आत्मा मालिकचा आदर्श विद्यार्थी उपक्रम शिबिरातही राबवला जातोय. मुलींच्या वसतिगृहामध्ये शिबिरातील आदर्श विद्यार्थिनींची निवड करून तिला सन्मानित करण्यात आलाय. दुपार सत्रात केवळ आराम नाही तर पुस्तक वाचनाचा आनंद घेताना विद्यार्थी दिसले आहेत. सलग एकवीस दिवस जर ही सवय झाली तर नक्कीच ते घरीसुद्धा पुस्तक वाचन करतील. पुस्तक वाचन म्हणजे अवांतर पुस्तके बरं का. म्हणजेच मोबाईलपेक्षा पुस्तकांना प्राधान्य द्यावे हा शिबिराचा हेतू.
आत्मा मालिक. माझं नाव स्वरांजली सागर भांबरे. मी आत्मा मालिक बालसंस्कार शिबिर यात आलेली आहे. इथलं जेवण पण खूप सुंदर असतं, नाश्ता. इथं फ्री टाईम पण मिळतात, इथं नवीन गेम्स मिळतात, इथं प्रतियोगिता असतात, इथं स्विमिंग असते, भरपूर काही ॲक्टिव्हिटी असतात आणि इथं ध्यान, योगा, अजून भरपूर काही गोष्टी इथं होतात. आणि इथलं जेवण पण खूप छान असतं आणि मुलींचं आणि मुलांचं हॉस्टेल पण खूप सुंदर आहे.
आध्यात्मिक संस्कार म्हणून आज सायंकाळ सत्रामध्ये हरिभक्तपरायण श्रीमान वसंतरावजी तुकाराम धनगर महाराज यांच्या कीर्तनाचा आनंद मुलांनी घेतला. एरवी कार्टून चित्रपट आणि गेम खेळणारी ही पिढी आत्मा मालिकच्या शिबिरामध्ये कीर्तनाचा आनंद घेताना दिसते. कौशल्य शिकताना काही अडचण आली तर शिक्षक प्रेमाने मायेने विद्यार्थ्यांना समजावून सांगतात. दररोज विद्यार्थी परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या दर्शनाला जात असून तिथे ध्यान करतायत. एकूणच काय परिपूर्ण संस्कार सोहळा इथे सुरू आहे हे शंभर टक्के खरं. तर या सर्व विद्यार्थ्यांना संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांच्या मार्गदर्शनातून सर्व व्यवस्थापक, प्राचार्य, शिक्षकवृंद यांचं मार्गदर्शन लाभत आहे. चला तर पुन्हा भेटूया उद्या सातव्या दिवसाचा आढावा घेऊन. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर आहिरे, कोकमठा.